आणतो. अरे बाळा, आंघोळ केली का नाही?
नाही.
का ग बाई?
दीदी करते.
दीदी करते आहे आणि तुला घातली नाही का मग कोणी?
नाही.
का ग बाई?
गुडी करते, बापू करते आणि मोनी करते.
सगळीच आंघोळ करते ती, तुला घातली नाही? हां, मम्मीने घातली नाही का आंघोळ?
नाही.
होय. आणि आका इकडून आली की आका आका इकडून ब्रश घेऊन आली की. आका, ए आका, आंघोळ झाली का? नाही. आता कोण करते इकडे बघ, आंघोळ कोण करतंय?
दीदी.
दीदी. दीदी झाली, कोण करणार आहे?
मी.
त्यानंतर आणू आणू.
अनुला हाताने करायला येत नाही.
मग कोण घालतं?
येत मला.
काय येतं का?
येत मला.
आणि आका म्हणते की येत नाही.
येत आता.
आकाला सांग मला येतं म्हणावं. जवळ जाऊन, जवळ जाऊन सांग.
आता मला येत नाही. येत नाही. येत नाही.
ये इकडे ये. लय आगावपणा करते बघा. कुठे गेली आता? मागणं कडी लावली आहे, मागणं कडी लावली आहे, बाहेरनं कडी लावली आहे. राहू दे, काय का ब्रश ठेवायचा तुला? आरा उघडा की रे.
उरला.
बघा लगा, ठेव ब्रश.
दीदी करते. कपडे घाल.
हे तर कसं ओलं केलंय लगा. कोणी सांडलंय पाणी एवढं इकडं?
नाही.
फडक एक जा.
फडक.
हां.
दीदीचं अंघोळ झालं.
हा.
दीदीचं अंघोळ झालं.
फडक फडक अंगपासून काढा, इथं पाणी आलंय आत.
बापा, इथं बघा, ही कशी आहे?
हं, पाणी आलंय.
होय.
ई हे पाय बस, बाहेर घालू आता. इथे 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 बस, ये आत, आत ये.
काय?
पुस किती यावं ते याव पाय पुस. हां, पुस ते याव. पुसून काढ ते पाणी करत सगळं.
बसला.
हां, काढ पुसून. आणि इकडे मी सर पुसतो. असं दाबून पुसायचं ग. आधी वरचं घ्यायचं. कोणी सांडलं इकडं पाणी एवढं?
नाही.
ओलं करू नका, आधीच गार लागते संध्याकाळचं.
पप्पा, कुठे सांडलंय गुडीने?
हां.
कुठे सांडलंय?
गुडीने सांडलंय. मग गुडी खोटी बोलते काय मग?
ए, तू सांडलंय. ए, तू सांडलंय. कुठं तू खोट बोलते आता.
खोटं बोलते आहे ना आका, खोटं बोलते आहे ना.
पडतंय लागा येतनं कुठनं तर पाणी. हो, घेतनं पाणी पडतंय या. बाजार लय लागा हिन तरी म्हणलं हो घेतनंच पाणी पडतंय.
आणि मग ते काय सांगले?
नाही, गुडी नाही सांडलं, गुडी नाही सांडलं.
इथनं आली, इथनं. इथनं आलंय बघ.
ओ हितनं पाणी ओ टिपकतंय या. दिसलं?
हा, वर वर झालेलं.
वलं झालं योग इथं.
मला दिसलं काय?
चायला अवघड जागी याचं.
बापा.
हं? पडशील. मित्रांनो बघा बघा इथनं पाणी पाजरायला लागत आहे. आका इथनं पाणी पाजरायला बघितलं होता? मग इथनं पाणी पाजरतं, कुठनं पाणी यायला लागले भितर? बारीक पाऊस झाल्यामुळं पाझरून यायला लागलं कोण. आका पटा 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 करा आंघोळ्या हो. हं. बघा हे वलगार व्हायला लागलं. कसं बांधलंय गवंड्यानं का गवंड्या चुकी आहे का नाही सांगा मित्रांनो. शी बघा पाणीच यायला लागलंय बघा इथनं पाझरून. वलगार झाले बहुतेक. वरनं बारीक बारीक पाणी यायला लागले. भिताड वलीगार झाली ती बारीक पावसानं, त्यामुळे बाबा पाणी येतंय. बघितलं का? का हो घाललं हसतीये कर. आंघोळ करत नाही का? कोण करते आंघोळ?
दीदी.
होय बरं का? फास्ट कना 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 हो लवकर शाळेला जाते ना? शाळेला जावा हो.